नमस्कार. कुठलाही ताण आपल्याला ज्यावेळी येतो तेव्हा त्याची चाहूल आपल्याला आधीच लागते. ताण आला, तणावाला आपण सामोरे जात असू, अशावेळी आपल्या शरीरात बदल होतात किंवा काही गोष्टी रोजच्या दिवसातल्या बदलतात. त्या कोणत्या आहेत त्याविषयी जाणून घेऊ. आपल्या भुकेत बदल होतात, म्हणजे भूक कमी होते किंवा जास्तच खावंसंही वाटतं. पचनसंस्थेवर परिणाम होतो. छातीमध्ये अस्वस्थ वाटतं, पोटात अस्वस्थता जाणवते, हात आणि पाय यांची थरथर होते, पाठदुखी वाढते. आपले जर काही जुने आजार असतात तर ते बळावतात. झोपेमध्ये बदल होतात, कारण विचारचक्र सुरूच राहतं, त्यामुळे काय होतं, उठल्यावर आपल्याला फ्रेश वाटत नाही. त्याचबरोबर डोकेदुखी होते, कारण ताण आला की आपण अतिविचार करायला लागतो आणि डोकेदुखीचा त्रास होतो. त्याचबरोबर थोड्याही मानसिक श्रमानंतर लगेच ताण आला असं वाटतं. प्रत्येक गोष्टीत आपण असमाधानी राहतो, प्रत्येक गोष्टीत तक्रार करायला लागतो, चिडचिड होते, वैताग येतो, असुरक्षित वाटतं, निराशा येते, उत्साह वाटत नाही. तर ह्या काही गोष्टी होत असतात. तर या गोष्टी कमी प्रमाणात होत असतील तर आपण कोणत्या गोष्टीचा ताण घेतो आहे का, जास्त तणावाखाली आपण आहोत का, हे शोधायचं. जास्त त्रास होत असेल तर जवळच्या डॉक्टरांना किंवा मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घ्यायचा. पण हे बदल जर तुम्हाला लगेच जाणवले तर आपल्या तणावाचं, ताणाचं कारण शोधा आणि ते दूर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.